तर राज्यात 8 हजार कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झालाय. हा घोटाळा एजन्सीला दिसत नाहीये का? एजन्सीनं काय कारवाई केली असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. तर भ्रष्टाचार केला असेल तर कारवाई होईलच, मात्र जेलमध्ये जाण्याची राऊतांची वेळ आली आहे.
8,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा, 800 अँब्युलन्स घेण्यासाठी 8,000 कोटीचं टेंडर जबरदस्तीनं काढण्यात आलं आरोग्य खात्यात.
बोलायचं तेवढं बोलून घ्या, ही संक्रांत राऊतांसाठी कठीणच जाणार असा टोला संजय शिरसाटांनी लगावलाय.
8,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा समोर आलाय, समोर स्पष्टपणे 8,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा, 800 अँब्युलन्स घेण्यासाठी 8,000 कोटीचं टेंडर जबरदस्तीनं काढण्यात आलं आरोग्य खात्यात. त्यासाठी अधिकाऱ्यांना धमक्या देण्यात आल्या. आल्या ना, आपणच छापलंय, आपणच दाखवताय. एजन्सीने काय कारवाई केली?
तुमचेही दिवस भरलेले आहेत. काही दिवसांत तुम्ही जेलमध्येच दिसणार आहे. जेवढं बोलायचं तेवढं बोलून घ्या. जेलमध्ये आपल्या आरती ओवाळायला लोक तयार बसलेले आहेत, पण मुळामध्ये त्यांच्यावर जी झालेली कारवाई त्याच्यावर ते बोंबलणार नाहीत. म्हणून एक लक्षात ठेवा, ही संक्रांत यांच्यासाठी अवघड जाणार आहे. अनेक दिवसाच्या चौकशाचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि मला वाटतं या सर्व गोष्टीवर त्यांना विचार करायला वेळ मिळावा म्हणून जेलने दरवाजे आपले उघडे ठेवलेले आहेत.